नाही, कवडीची बी किंमत नाही शेतकऱ्याला.
आणि शेतकऱ्याच्या मालाला?
मालाला तर कवडी मोल भाव चालू आहे शेतकऱ्याचा आता सध्या. मालाला बी भाव नाही, शेतकऱ्याला बी किंमत नाही. फक्त शेतकरी आहे म्हणून आहे.
काय कारण?
काय ते राजकारणच फक्त, बाकी दुसरं काय कारण?
दुधाचे भाव पंचवीसच्या पुढे जाते नाही, पण बिसलरीचं पाणी पंचवीसच्या पुढे विकतं, काय वाटतं?
ते असं आहे, पाणी आता ते फुकट आहे, त्याच्यामुळे ते जास्त भाव विकणार आहे. दूध आपल्याला बनवावं लागतं, त्याच्यावर जनावर, चारा, पाणी खर्च आहे, तरी बी ते पंचवीसच आहे. आणि पाणी फुकट आहे म्हणून ते पंचवीस विकते.
मला एक सांगा, डीएपी ची गोणी सुरुवातीला आता काही वर्षापूर्वी किती काय भाव होती?
डीपीची गोणी होती हजार एक रुपये.
आता काय किती झाली?
आता सतराशे अठराशे रुपये झाले.
मग तिचे वा- भाव वाढत्या, डीएपी चे भाव वाढत्या की कीटकनाशकाचे भाव वाढता, पण शेतमालाचे भाव का वाढत नाही? सोयाबीन आता चार हजार रुपये आहे किंवा दूधच पंचवीस अन सव्वीस विकत.
आता अवघड परिस्थिती.
याला सरकारचं धोरण आहे असं वाटतं का?
नाही नाही, सरकारचं तर धोरण काहीच नाही.